चलनात येणाऱ्या बनावट नोटा हे आपल्या व्यवस्थेसमोरील मोठे आव्हान आहे. दरम्यान आता बाजारामध्ये खऱ्या नोटांप्रमाणे हुबेहूब दिसणाऱ्या बनावट नोटांचा सुळसुळाट चालू आहे. या संदर्भात केंद्रीय गृह मंत्रालयाने चिंता व्यक्त करत सतर्कतेचा इशारा दिला आहे. पाचशे रुपयाच्या नोटा अगदी खऱ्या नोटांप्रमाणे दिसतात, मात्र काही गोष्टी बारीकाईने पाहिल्यावर हा फरक ओळखणे शक्य होईल, असे सरकारने म्हटले आहे. पाचशे रुपयाच्या बनावट नोटांबाबत बजावलेल्या इशाऱ्याबाबत केंद्रीय गृह मंत्रालयाने सांगितले की, बनावट नोटा या गुणवत्ता आणि छपाईच्या बाबतीत खऱ्या नोटांशी मिळत्या जुळत्या आहेत, त्यामुळे त्यांना ओळखणे कठीण आहे. याचा रंग आणि रूप हुबेहूब खऱ्या नोटांप्रमाणेच आहे. गृह मंत्रालयाने सांगितले की, या नोटा पाचशे रुपयाच्या खऱ्या नोटांप्रमाणे दिसत असल्या तरी त्यांच्या स्पेलिंगमध्ये एक चूक झाली आहे, त्यामुळे त्या सहजपणे ओळखता येतात. पाचशे रुपयाच्या बनावट नोटांवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या ओळीमध्ये ही चूक झाली आहे. त्यात या शब्दामध्ये एके ठिकाणी ईच्या ऐवजी एचा वापर करण्यात आला आहे. ही छोटीशी चूक सहजपणे नजरेत येत नाही, त्यामुळे या नोटा सहजपणे चलनात पसरू शकतात, अशी भीती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने व्यक्त केली आहे. दरम्यान या नोटा बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावर पसरवण्यात आल्या असल्याचा इशारा तपास यंत्रणेने दिला आहे. तसेच बँका आणि नागरिकांनी सावध राहावे असे आवाहन केले आहे.